सिंधुदुर्गमध्ये संततधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी पाणी साचलंय. रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. सिंधुदुर्गमध्ये पावसाची संततधार ही सुरू आहे, त्यामुळे सखल भागांमध्ये पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तर रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतूक ही बंद करण्यात आली आहे.
पाच वाजल्यापासून वाडीतली बरेच लोकांच्या जवळपास काही घरांमध्ये पाणी गेलं, काही पूर्ण वाडीमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. पाच वाजल्यापासून आम्ही सर्वजण इथे लोक बाहेर येऊन अक्षरशः इथे बरेच लोक आमच्या वाडीत येऊन थांबले होते. त्यानंतर N D N D आरची टीम आली होती, तहसीलदार साहेब आले होते, इतर अधिकारी, आता प्रांत मॅडम पण आलेले आहेत. पण ह्या सगळ्या परिस्थितीत मागच्या वेळी जेव्हा एक आठवड्यापूर्वी परिस्थिती निर्माण झाली होती ख्रिश्चनवाडीमध्ये, त्यावेळी काही सूचना हायवे प्राधिकरणला केल्या गेल्या होत्या. त्या सूचनांचं पालन योग्य प्रकारे न झाल्यामुळे परत ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याचा फटका परत एकदा ख्रिश्चनवाडीला पडला आहे.
काल रात्रपासून मुसळधार पर्जन्यवृष्टी सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहायला मिळते. ढगफुटी सदृश्य पाऊस हा सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पाहायला मिळतो. मी आहे कुडाळ येथे आणि कुडाळ ला बघितलं तर मुंबई गोवा हायवेच्या अगदी लगत असणाऱ्या शेलटेवाडी आहे. इथे जी वीस ते पंचवीस घरं आहेत ते पूर्णतः पाण्याखाली गेले आहेत. कारण जी कर्ली नदी आहे त्या कर्ली नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलाय आणि जे पुराचं पाणी आहे ते ह्या पूर्ण शेलटेवाडी या भागात आलेलं दिसतंय. अशीच परिस्थिती बघितली तर ओरोस येथे आहे आणि ओरोसची ख्रिश्चनवाडी आहे, ही जी वस्ती आहे ती ही पाण्याखाली गेलेली आहे. एन डी आर एफची टीम आहे ती दाखल झालेली आहे आणि त्यांनी सुरक्षित असं काही नागरिकांना बाहेर काढलेलं आहे. सध्या बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितलं तर होडावडा जी नदी आहे त्या वेंगुर्ले तालुक्यातील होडावडा नदीला पूर आल्यामुळे पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळे वेंगुर्ले बेळगाव महामार्ग आहे तो बंद आहे. त्याचबरोबर बघितलं तर कणकवली आचरा येथेही रस्त्यावर पाणी आलं आहे, त्यामुळे जी वाहतूक आहे ती दुसऱ्या मार्गाने वळवण्यात आली आहे. नागरिक आहेत ते आजही बघितलं तर ते जरी पाणी आलं पुराचं घरापर्यंत तरी ते घरातच थांबून आहेत. प्रशासनाने त्यांना इतरत्र जाण्याच्या सूचना दिल्या आहेत, मात्र आजही नागरिक आहेत ते त्याच वस्तीत पाहायला मिळत आहेत. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.